नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक चारशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक एक हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पाच रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक अठराशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सतरा रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सात हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगोली खाणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल. कळंब धाराशिव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये क्विंटल. तरी होते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.